पाहूयात. लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेली पवित्र इंद्रायणी नदी आता जलप्रदूषणानंतर जलपर्णीच्या विळख्यात अडकली आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थानवेळी केवळ मंदिर परिसरात लगत असलेल्या नदीपात्रातूनच प्रशासनाच्या वतीनं जलपर्णी काढण्यात आली. मात्र उरलेल्या नदीपात्रात अद्यापही जलपर्णी तशीच दिसून येते. या जलपर्णीमुळे नदीपात्रातील जलचरांचं जीवनमान धोक्यात आलंय. त्यामुळे प्रशासनाच्या कारभाराविरोधात नागरिकांनी आणि पर्यावरण प्रेमींनी तीव्र नाराजीही व्यक्त केली आहे. या जलपर्णीच्या संदर्भात इंद्रायणी नदीकाठच्या पुलावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
लाखो वारकऱ्यांचे श्रद्धास्थान असलेली पवित्र इंद्रायणी नदी जलपर्णीच्या विळख्यात अडकली आहे. संत तुकाराम महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा अठ्ठावीस जून रोजी होता. त्यापूर्वी जे मुख्य मंदिर आहे त्याच्या लगतचा जो परिसर आहे त्याच ठिकाणच्या नदीपात्रातील जलपर्णी प्रशासनाच्या वतीने काढण्यात आली. का तर त्या ठिकाणी भाविक स्नान करतात आणि आचमन करतात. मात्र उर्वरित जे नदीपात्र आहे त्या ठिकाणची जलपर्णी अद्याप देखील तशाच स्वरूपाचं आहेत आणि याच जलपर्णीमुळे लाखो जे जलचर आहेत या नदीपात्रातील त्यांचं जीवन आता धोक्यात आलंय. प्रशासनाच्या वतीने कुठल्याही प्रकारची कारवाई अद्याप देखील या ठिकाणी करण्यात आल्या नसल्याचं चित्र आता सध्या या ठिकाणी दिसतंय. त्यामुळं प्रशासन झोपेचं सोंग घेत आहे का असा सवाल आता संतप्त देहूकर विचारू लागलेत आणि याच जलपर्णीच्या विळख्यातून इंद्रायणी मुक्त कधी होणार अशी विचारणा देखील करू लागलेत. Suraj Kasbe, N D T V Marathi, Dehu.